पूनम भोईर मेकअप आर्टिस्ट आज रोडवर मेकअप करत आहे. पहिले तेव्हापासून फक्त ना फक्त कामच करते. ही आत्या पण असते बघ. पहिल्यांदा आत्या दिसते ना काम करताना. त्याच ना.
नाही, मी बघल्या मला पक्या कोंबड्यावरती आणि बरं काहीतरी असेल बरं.
सोनू, गणपती ना आले, हल्दीला नाही चिकन पाहिजे तुला.
मला वाटलं हल्दी कुंकूचा कार्यक्रम आहे का? मी जर घराच्या जवळ नाही ऐकलो.
हॅलो ना, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि आम्ही आलो आत्यांच्या इथं गणपती आणतं. नक्की तुम्हाला दाखवेन आमची पूर्ण family. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चाललो आम्ही सगळे गणपती आणायला. तुम्ही काय गाड्यात लावले?
कोणा?
कन यांना ठेवून आम्ही चाललो.
काय? कसं बोलायचं? आमचे बाबांनी गणपती आणलाय बोलशील ना?
आता आलो इथं रिबन्स अँड बलून मध्ये. दादांची अॅनिव्हर्सरी आहे इथं केक घेवाला. बर्थडे करते. अरे बोलली बघ. त्यांचे मखर झाले पुरी. कमेंटमध्ये सांगा कुठला दरबार आहे. पूनम भोईर मेकअप आर्टिस्ट आज रोडवर मेकअप करत आहे. भारी कारला रांगोळ्या. रांगोळीच आहे ना?
हो, रांगोळीच आहे. कशी आहे?
वाटते तर भारी. लगातार 3 ते 4 दिवस मेहनत घेऊन एकदाचा पूर्ण झालेला आहे सेटअप. आता जाता भाऊसांच्या फ्लॅटवर, इकडे झोपलो होतो, एकदम लवकर उठावं लागेल. भाऊसांच्या घरा आलं म्हणून झोपते रे पुरी आली. आता वाजले 12. आत्यांच्या इकडे झोपलो असतो सानी तर 7 वाजता उठावं लागला, तर झोप पण नसते पुरी आली. यांच्या अख्ख्या गावात फक्त तीन गणपती, हा तीनच गणपती आहान ना. पहिला तर दोनच होतं ना, दादांचा एक धरून फक्त तीन गणपती अख्ख्या गावात.
तर भक्तिभावाने सर्व गोपवंदन प्रसाद भक्षण केला व आनंदी झाले. राजा मात्र प्रसादाच्या त्यागामुळे अति दुःख झाले. त्या
पहिले तेव्हापासून फक्त ना फक्त कामच करते. ही आत्या पण असते बघ. पहिल्यांदा आत्या दिसते ना काम करताना.
हा.
त्याच ना.
एकदम खुश दिसते तू.
दादा जे अॅनिव्हर्सरी होती ना, केक कापल्यावर ज्याचा तो फक्त हॅपी बर्थडेच करते. हे बघ मेकअप बघ, लग्नाला आले का?
हो.
हा गणपती अंदर मेकअप आवरे.
गणपती असून दे, म्हणजे साधा फंक्शन असून दे, तरी बाईला मेकअप इम्पॉर्टंट असतो.
मेकअप पाहिजे. ती बघ, ती काय गेली तिथं.
आईची आई, आईची आई, आईची आई.
पाच पाच ना.
पाचवी.
ज्ञानोबा माऊली कसे करा नको देऊ.
तुम्ही त्या व्हिडिओमध्ये आईला बघितलं असेल, ती आमची चौथी जनरेशन आहे. आमची आईची आई आहे ती. आईची आईच ना ग? आईची आई अजूनपर्यंत स्ट्रॉंग आहे. नाही यांची इकडे पत्ता बित्ता काही खेळत नाही. आता रातचे काय करायचं काही माहीत नाही, बघू. पत्ता ना सांगता की आपल्या पत्त्याशिवाय जमणार नाही जागरण करायला. लांब लांबचा प्रवास करून आल्यान रोशन म्हात्रे, ललित, यश, जय, सोम. केवढा टाइम लागला तुम्हाला येवाला?
2 तास गेला या. मला वाटलं फेटकाम असेल, पण आमचंच फेटकाम झालं आहे. बाय
अरे गणपती आणि तुला वाटलं हल्दी नाही का तू?
नाही, मी बघल्या बरं पक्या कोंबड्यावरती आणि बरं काहीतरी असेल बरं. मला वाटलं कोण,
रोनू गणपती ना आले हल्दीला नाही चिकन पाहिजे तुला.
मला वाटलं हल्दी कुंकूचा कार्यक्रम आहे का? मी जर घरांच्या जेवण नाही ऐकलो नाही तर आम्ही 100-100 काढलेलं मिळून.
कणाला?
गाडी आणली ती 5 जण मिळून.
चला आता तुम्ही निघता का?
नाही तर आमचा ड्रायव्हर येतो रे.
लांबचे पाहुणे लवकरच निघतात जेवण बिवण करून, पण त्यांना चिकनची आशा होती, पण विसरलं का ते गणपतीनं आलेलं.
आता आशा काय आशा सगळ्या निराशा झाल्या. लास्टला आता बायलर तरी बघते ना केव्हा काय भेटते का.
उपवास नाही का तुला मंगळवार?
उपास आता 12-5 येतील ना घरात जापर्यंत. आवरी ट्रॅफिक आहे.
ट्रॅफिक पण जाम होती. धन्यवाद तुम्ही वेलात वेल काढून इथपर्यंत आले.
वेलात नाही नाही आमचं सगळ्या वेलमध्ये फेल दिला का काम. गुरुवारी बघ, बुधवारी आता. चला.
कोरिओग्राफर नीट शिकव. बापासून याला गौस जेले घ्या, केक चोर केक पलवले का तुम्ही? तू आपण कौशा केक गवस ते बघ कोणी घेतले. भाऊने केक लपवले ना, आपण गवस आहो कौशा. चल खातो रे, केक दे. पलवले आम्ही कौशा, काय लपवलेला काय या फ्रीज मध्ये लपवून ठेवलेला. डेंजर काम आहे आता हे, आपण खावी आला देवाचा नाही आता. हे तू खाशील ना तू? खाजा केक खाजा. हा ना थोडा खा ना केक.
नहीं खाओगी केक? केक खाओगे क्या नहीं? क्यों एंजल, तू नहीं खाएगी तो मेरे को भी नहीं खाना अच्छा लगेगा. आ जाओ, खा, थोड़ा खा. नहीं नहीं, ये हे बघ, याने पण घेतला. घेतले घेतले. रास बीस काही नाही, तुझे रास मधले एक आम्ही घेतले, एक आम्ही घेतले तुझ्या रास मधल्या. एक जेली बॅग घ्यायची आता आता ही बघ बॅग पलवली. ए, भाऊ भाऊ भाऊ, हिची बॅग दे. आ चावली. आ. क्या चालले? ये ये नाही ये तिथून नाही ये. हे बॉटल चोर, बॉटल चोर, एकी पोरीने बॉटल चोरच लावले. आत्याला video दाखवतो ना का बॉटल गायब काय आणि बाई बॉटल घेतले हिने, दोन बॉटल घेतल्या. आत्याला सगळी बघता का बॉटल गायब काय होता आणि बॉटल गायब होता कारण किती भरल्या ना बॉटल
अख्खा बॉक्स नाही तुला तो.
ए काय नाही वाजाय तिथं. ए बॉटल काय नाही वाजान तुला? हा अरे माकरा गणपती ना आले का कणाला आले? मोबाईल घेऊन बसले. जा ना काही खेळ नाही तर काही कर ना, पत्ता बित्ता शेल ना, नाही तर नाच तरी जा.
मला नाचायला
काय नाचायला? काय
नाचायला आहे म्हणजे मला काय नाही या घालतो आम्ही गणपती.
मोबाईल घेऊन आले का इकडं? ठेव त्या मोबाईल बिबाईल ठेव, आले ते कामा कर का मोबाईल घेते त्यांना बाहेर. आता नाश्ता तुम्हाला दाखवत आहो. आता खेळा संगीत खुर्चीना जिंकल त्याला ही ट्रॉफी आहे. त्या ट्रॉफीसाठी बघू कोण जिंकते. थांबव. आता जिंकायचं आहे तुला अंडे, जिंकायचं आहे.
आऊट.
तिकडे बघून, तिकडे बघून, तिकडे बघून.
तुम्ही बघायचं नाही. हा मग तुम्ही इथे आल्यावर
चांगला बाबा.
यांना सगळ्यांना हरवले तर सगळ्यांनी तोंडा पारल्यान, कोणची खेळाची इच्छा पण राहिली नाही यांची. याला तीन तर पत्ती लाल नाही. अरे हीच ती राणी, याच राणी मुले अख्ख्या आयुष्याचं वाटोला वले. येवा जावाचा खर्च निघले माझा. इच्छा तर होत नाही इथल्या जावाची, पण काय करू, मॅच आहे दिना पाटील चषक, जावायला लागेल ना. बघू टाइम भेटला तर येईन. ना आज व्हॅलेंटाईन डे आहे ना, आमचा व्हॅलेंटाईन डे बघा कसा सेलिब्रेट येते.
तंदुरी दलवी दरबारला
ना आजचा आमचा अख्खा दिवस असाच गेला. व्हॅलेंटाईन डे असून पण काही फायदा नाही. आम्ही फक्त आणि फक्त क्रिकेट आणि क्रिकेटच, जे काय ते क्रिकेटच आहे. नशीबान पोरी पण नाही का व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करू.
पूर्ण दिवसभर आमचा गेलेला आहे.